रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरील अनिश्चितता लवकरच संपेल अशी आशा व्यक्त करत आमदार महेंद्र थोरवे यांनी महत्वाची माहिती दिली जिल्ह्याचे सर्व तीन आमदार सतत पक्षनेतृत्वाशी संवाद साधत असून या तिड्याचा जलद निकाल लागेल असे आश्वासन त्यांना देण्यात आले आहे याच अनुषंगानं राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्याकडे रायगडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे आमदार थोरवे यांनी सांगितलं की आम्ही तिन्ही आमदार ही अपेक्षा ठेवून जिल्ह्यातील कामकाज पुढे नेत आहोत काय बोलत रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदावरून सुरू असणारा हा जो खेडा आहे हा थोड्याच दिवसात आता संपेल अशी अपेक्षा आम्हाला सुद्धा आहे आम्ही सुद्धा आमच्या नेतृत्वाशी वारंवार या संदर्भात चर्चा करत आहोत आम्हालासुद्धा सांगितलं जाते की लवकर लवकर हा प्रश्न मार्गी लागेल पुन्हा एकदा रायगडचं पालकमंत्रीपद भरतशे गौरव यांच्याकडे येईल अशी अपेक्षा घेऊनच आम्ही तिनेही आमदार एकत्रपणे काम करतो परंतु आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी असं अलायन्स एकत्रपणे सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून विकास ही या संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहेत रायगड हा मात्र पालकमंत्रीपद नसल्यामुळे कामांना का गती त्या ठिकाणी प्राप्त होत नाही तर यासाठीच आम्ही सातत्याने आम्ही आमची मागणी करत आहोत की रायगडचं पालकमंत्रीपद पद एकदा त्या ठिकाणी आपण घोषित करावं जेणेकरून रायगडच्या विकासाला गती नक्कीच सुद्धा हे अधिवेशन संपल्यानंतर हा निर्णय होईल असं अपेक्षित आहे नाही नाही असं काही नाही शिंदेसाहेब हे मला सगळ्यांना माहिती आहे हे एक बाळासाहेबांच्या मस्तीला तयार झालेले आहे त्यामुळे एकनाथ शिंदेसाहेबांनी जो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांना एकत्र आणण्यासाठी जो उठाव त्या ठिकाणी केला तो आपण तीन वर्षापूर्वी साऱ्यांनी पाहिलेला आहे की ऐतिहासिक उठाव त्यांनी केला आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार घेतून आणलं आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल काँग्रेसबद्दल हद्दपार करण्यात आलं आणि हे काम एकनाथजी शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे एकनाथजी शिंदेसाहेब असं काही दबावतंत्र तो वागणारं नेतृत्व आपलं नाही आहे आमचं त्यामुळं आमच्या नेतृत्वावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की आमचं नेतृत्व ज्या पद्धतीचं काम संपूर्ण महाराष्ट्रात करत आहे त्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीचा रेषेचा आपण घडला तर आठशे सीट आम्ही लढलो होतो त्यातल्या साठ सीट आपण त्या ठिकाणी निवडून आणलेल्या आहेत एवढा मोठ्या प्रमाणात त्यांना मानणारा जनाधार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा आहे त्यामुळे एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व हे फार मोठं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये उभं आहे आणि ते वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचं नेतृत्व आम्ही सगळ्यांनी मानलेलं आहे नाही तर आम्हाला तिथे ह्या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल राज्यामध्ये अलायन्स असतानासुद्धा या येथील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या आदित्यदा पवार गटाने या ठिकाणी बंडखोरी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये सुद्धा जरी आपण त्या ठिकाणी युती झाली तरी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीबरोबर आमची कोणती युती या ठिकाणी होणार नाही आमची युती भारतीय जनता पार्टी आरोपी आय शिवसेना अशी आमची अलायन्स राज्यामध्ये जी आहे ती अलायन्स आमची आहेच परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणतीही अलायन्स स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होणार नाही हा आमचा ठाम निर्णय आहे नाही तर खरोखरच तुला आम्हाला सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी तो विचार साडेचारशे वर्षापूर्वी वकिल्यांच्या रूपाने संपूर्ण महाराष्ट्राला एक वैभव उभं करून दिलेलं होतं आणि ते वैभव राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्याची निवृत्ती होऊन ते वैभव आता खऱ्या अर्थाने आपल्याला संपूर्ण देशाला आणि राज्याला नव्याने आपल्याला फायदा मिळतो